हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दि.२४ जून २०२५, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. सायंकाळी 7:01 पासून अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो रोहिणी नक्षत्र आहे. दुपारी 12:54 मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. सकाळी 9:36 गंड योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6:01 पासून वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे आजचे. सकाळी 8:34 शकुनीकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 7:01 पासून चतुष्पाद करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि गुरु मिथुन राशीत असतील. चंद्र वृषभ राशीत तर शनिदेव मीन राशीत असतील. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:04 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:18 असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडं अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य प्रमण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे भौमवासरे रोहिणी नक्षत्र शूलयोगे विष्टिकरण युक्तायाम चतुर्दशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर पित्यार्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:34 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या जवळ येत असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतःहून निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील आपत्काळ व गौण काळातील मुहूर्तांची तेवढ्या शक्यतो करू नका, कारण एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून. कारण अमावस्या दरम्यानच्या काळातील कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते मित्रांनो. शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची शक्यता देखील राहते. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पंचांग शुद्धी नाही. दिनविशेषमध्ये सकाळी 8:34 पर्यंत भद्रा योग सुरू असणार आहे, जो राहूच्या अंडर येतो मित्रांनो. तेव्हा आपण या वेळेपर्यंत महत्वाची कामे शक्यतो करायची टाळा, जे रेग्युलर आहे तेच करा. चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या चतुर्दशी तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. आपण करा किंवा घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही तेव्हा आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण करू शकणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो दुपार 3 ते 4:30 वाजेपर्यंत. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामाला बिघडवणार. तेव्हा आपल्याला आपल्या महत्त्वाच्या विशेष अशा कामात जर यश हवे असेल तर इतर वेळेत ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल.
मित्रांनो, प्रमुख गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत ग्रह म्हणून 13 जून पासून गुरुग्रह हा अस्तंगत झालेला आहे, तो 5 जुलैपर्यंत असणार आहे. या दिवसांच्या काळामध्ये आपल्याला गुरुसंबंधी काही पूजा अर्चा करता येणार नाही, केल्या तरी ते फलदायी फार कमी होतील. तेव्हा हा काळ आपल्याला टाळायचा आहे, कारण गुरुला बळ नसणार, तो निर्बल असणार, निस्तेज असणार आहे, कारण रवीच्या जवळ असल्यामुळे. म्हणून आपण जी शुभ मंगल कार्य जी असतात ती या काळात आपल्याला करायची नाही, हे लक्षात घ्यावं. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपल्या कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.